आजचा आपला हा व्हिडिओ आहे ना तो जरासा वेगळाच आहे. सध्या चर्चा सगळी चालू आहे ती म्हणजे पंढरपूरच्या वारीची, वारकऱ्यांची आणि जवळच आता आषाढी एकादशी येते. वाऱ्या या आता पंढरपूरच्या जवळजवळ पोहोचलेल्या आहेत आणि या वाऱ्यांची चर्चा सुरू असतानाच सगळ्यात जास्त चर्चा होती ती म्हणजे रांगोळीची. देहू ते पंढरपूरपर्यंत ज्या रांगोळीची सेवा दिली आहे ना, ती या मुलीची चर्चा सध्या खूपच गाजत आहे. तर मी पण ही रांगोळी तिची अगदी जवळून कशी काढली ती पाहिली आणि इतकी सुरेख आणि इतकी पटकन आणि इतकी छान ही रांगोळी काढते ना, हिची रांगोळी किती मोठी असली तरी ती 2 ते जास्तीत जास्त 3 मिनिट या रांगोळीमध्ये का लावते ती काढायला. तर ही रांगोळी मी एक तिने जी काढली ना ती मला पण पाहायला मिळाली. मी जेव्हा बारामती ते निमगावपर्यंतचे संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये गेले होते तेव्हा मी ही रांगोळी पाहिली तिची काढताना आणि ती छान कशी रांगोळी काढते ती तुम्हाला पण दाखवावं म्हणून मी हा व्हिडिओ आता शेअर करत आहे. तर बघू शकता ती जी रांगोळी काढते ना ती पिठाची आपली चाळणी आणि त्या चाळणीने काढते ही इतकी छान आकाराने पटकन ही रांगोळी तिने अगदी 2 मिनिटामध्ये काढलेली आहे. तर बघू शकता ही आहे ती मुलगी संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये जिच्या रांगोळीची सध्या चर्चा सगळीकडे चालू आहे आणि ती आहे जुन्नरची, हर्षाली नाव आहे हिचं आणि ती पूर्ण देहू ते पंढरपूरपर्यंत ही अशी रांगोळीची सेवा देत आहे. पालखीच्या स्वागतासाठी ती अशी ठिकठिकाणी रांगोळ्या काढत आहे आणि पालखीचं या स्वागत करत आहे. आपली जी भारतीय संस्कृतीमध्ये आपण काही सण असला, आनंदाचं एखादं काही आपल्यामध्ये गोष्ट असेल तर आपण घराच्या पुढे रांगोळी काढत असतो. स्वागतासाठी रांगोळी काढली होती. तशीच ही तर आपल्या मग भारतीय परंपरेतली एक छान अशी गोष्ट आहे. पालखीमध्ये पण संत तुकारामांच्या पालखीचं स्वागत करण्यासाठी ती अशी ठिकठिकाणी रांगोळ्या काढते आणि पालखीचं स्वागत करण्यासाठी अशी रांगोळी काढत असते. बघू शकता तुम्ही आता इतक्या छान आकार तिने या रांगोळीला दिलेला आहे ना, अगदी 2 मिनिटात ही रांगोळी तिने काढली. तिचं कलर कॉम्बिनेशन, हाताचे पसरवण्याची ती एक लय, हे पाहून तिथे जे लोक उभं होते ना त्यांनी सुद्धा खूप छान असा प्रतिसाद तिला दिला आणि खूप कौतुक केलं तिच्या या कलेचं. तिच्या हातामध्ये जी कला आहे ना त्याचं टाळ्या वाजवून या लोकांनी तिचं कौतुक केलं आणि एकच विठ्ठलाचा जयघोष केला. अगदी ते वातावरण खरंच खूप असं भारावून गेल्यासारखं झालं होतं तिची ही कला आणि लोकांचा तो प्रतिसाद पाहून.
बघू शकता, मी रांगोळी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलाय. सगळे लोक तिचा कौतुक करत होते. तिलाही खूप छान वाटत होतं आणि तिने आता ही रांगोळी काढून अशी आता इथे रांगोळी झाली. आता ती पुढे पुन्हा जवळजवळ अर्धा किलोमीटर जाणार, पुन्हा ती रांगोळी काढणार. अशी तिची अखंड सेवा पंढरपूरपर्यंत आहे. आता ती पुढे अशीच रांगोळी काढणार आणि पालखीच्या स्वागतासाठी हे सगळं चाल रांगोळी काढत आहे ती. बघू शकता किती छान अशी रांगोळी तिने काढली. तिच्यामध्ये जी हातामध्ये जी रांगोळीची कला आहे ना, ती खरंच खूप छान आहे.